नमस्कार, मी ॲग्रिकॉस खुशाल सोनवणे आलेलो आहे आज आंबे दिंडोरी येथे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम आपलं तुम्ही कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. टोमॅटो पिकामधील नवनवीन रोग असतील, नवनवीन प्रकारचे व्हायरस असतील. जस्ट सकाळीच कॉल झाला मला प्लास्टिक व्हायरस संदर्भात. निपा निफाड तालुक्यातील जो काही मागं प्लास्टिक व्हायरसचा व्हिडिओ टाकलेला आहे, शंभर ने एकशे एक टक्का प्लास्टिक व्हायरसला आपण त्याचं अ, तिथं शंभर टक्के रिझल्ट दिलेले. संभाजीनगरला पण देतोय, प्रत्येकाला देतोय. असा कोणताच रोग नाही का त्याच्याकडे आपलं निदान नाही, बरोबर?
बरोबर.
प्रत्येक रोगासाठी निदान आहे आपल्याकडे. आणि आपण या प्लॉटला आज साधारण किती दिवसापासून मार्गदर्शन घेत आहे भाऊ?
जवळजवळ पंचवीस दिवसापासून, वीस ते पंचवीस दिवसापासून.
वीस, हां, म्हणजे त्या स्टेजपासून पुढं.
हो, त्या स्टेजपासून पुढं.
अ, आणि तो दुसरा जो प्लॉट आहे त्या प्लॉटसाठी दहा दिवस, म्हणजे टोटल दोन एकर प्लॉट आहे आपले.
तो दहा दिवसाचा पुढं. हो हो हो.
अ, आपलं नाव काय?
धनंजय बाळासाहेब पिंगळे, आंबे दिंडोरी.
राहणार दिंडोरी आणि नाशिक.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आपण त्यांच्याकडे अ, साधारण खतवडमध्ये आपले सहा एकर प्लॉट आहे, बरोबर?
हो.
त्यांचाच तुम्हाला मी रेफरन्स दिला का त्यांच्या ते कंटिन्यू करता आपल्याकडे, बा तुम्ही पण करा.
रेफरन्स दिला, हो. हो हो.
तर अ, केल्यानंतर जो काही तुम्हाला बदल आहे, लहानपणापासून जे काही झाडाची वाढ आहे, मूळ फुटवा, फुलकळी सेटिंग, काळोखी, ह्या ज्या काही गोष्टी ह्या कशा वाटताय हो?
हं. एकदम व्यवस्थित वाटतंय.
हम्म.
वातावरणाच्या मानाने वाढ पण चांगली आहे.
हम्म.
इतरांचे प्लॉट बघितले तर वाढ अ, त्यांना जीव काढावा लागू राहिला. चोवीस चोवीस सोड, अठरा सेहेचाळीस सोड, तरी प्लॉट वा वा ग्रोथ नाही होऊ राहिली.
हम्म. हम्म. ग्रोथ नाही होते.
आपलं काही न सोडता तुमच्या शेड्यूलप्रमाणे चालल्यानुसार ग्रोथ व्यवस्थित आहे.
हम्म.
सेटिंग समाधानकारक आहे, अजून होईल अशा अपेक्षा आहे.
हम्म. हो, अजून होईल म्हणजे वरती शेंडे चालूच आहे कंटिन्यू, फुटवे पण चालू आहे.
हो हो.
आणि जर शेतकरी मित्रांनो बघितलं तर आत्ता बुडापासून फळ लागलेलं आहे. म्हणजे याच्या आधी आता बुड फळ कधी पाहिलं होतं तुम्ही एवढं?
एवढं नव्हतं बघितलं.
म्हणजे असं बुडापासून ही जी सेटिंग होती ही जबरदस्त झालेली आहे.
हो. हो.
आत्ताच तारी वाकायला लागलेला आहे. प्लॉट किती दिवसात झाला?
प्लॉट साधारण पंचावन्न दिवसाचा झालेला आहे.
पंचावन्न दिवसाचा झालेला आहे. आणि त्यांचं उलटा आधी जर महिना आधी ते आधी असते तर हा प्लॉट आज कुठची कुठं असता, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
म्हणजे शंभर टक्के आपण म्हणतो ना, इथं उभं राहील मला जागा राहिली नसते, अशी कंडिशन असते या प्लॉटची. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी आपलं बघितलं व्हिडिओ, व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही संपर्क केला, बरोबर आहे?
हो.
अजून देखील त्यांनी त्यांच्या गावात कोणाला सांगितलं की माझ्या प्लॉटवर यांचं यांचं मार्गदर्शन आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्याचं कारण काय न सांगण्याचं?
कारण असं आहे का, शक्यतो टमाटीला कोणी प्रेफर करत नाही या गोष्टीला, मग फळबागांना करता.
हम्म. हम्म.
तर पहिलं आपण करून बघू, आपल्याला रिझल्ट वाटलं तर समोरच्याला सांगू, असा माझा मेन उद्देश आहे.
हम्म. हा, बरोबर आहे. म्हणजे डायरेक्टली आपण डेमो दाखवून देऊ का आम्ही घेतलेलं आहे तुम्ही पण.
डेमो दाखवून देऊ. आणि ऑलरेडी डेमो झालेला आहे. वरच्या प्लॉटवरूनच दोन तीन वेळा बोललेले आहे का प्लॉट एक सारखा फुटवा वगैरे काही केलंय का, म्हटलं हाय केलेलं आहे, नंतर सांगू म्हणे आपण, काही गोष्टी झालेल्या आहे.
हम्म. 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 ओके. जर शेतकरी मित्रांनो आपण बघितलं तर एक दादा थोडा कॅमेरा पाठीमागं घ्या आणि त्यांना मागचा प्लॉट दाखवा. आता जर मागचा प्लॉट बघितला, एक सारखा फुटवा, फुलकळी सेटिंग आणि काळोखी एकदम जबरदस्त झालेली आहे. त्यानुसार जर बघितलं, त्याचं जर नियोजन आपण घेतलं तर साधारण त्याचं नियोजन करताना आणि याचं नियोजन करताना खर्चाचं कुठंतरी ताळमेळ बसतोय का?
शंभर टक्के बसतोय.
खर्च वाढवा होतोय का कमी होतोय?
कमी होतोय.
कमी होतोय ना?
स्प्रे कमी जातंय, लिक्विड पण कमी जातंय.
हम्म. बरं, आता शेतकरी मित्रांना मी प्रत्येक वेळेस सांगताना सांगतो, मला प्रत्येक शेतकऱ्याकडून नाही म्हणून घ्या तितकं कशामुळे झाला काय झाला, पण एक त्यांच्यासाठी खर्च कसा कमी होतो, नेमकी का कोणत्या गोष्टीमुळे खर्च कमी होतोय?
हं, हं. जो आपण अ, अंधाधुंदी स्प्रे मारतो बा, आता हे आलंय, वातावरण बिघडलंय, लगेच सिस्टमॅटिक टाका, हे टाका.
हम्म.
गरज नसताना आपण एक्स्ट्रा स्प्रे टाकतोय, त्याची काही गरज नाही.
बरोबर.
पण तुमच्या शेड्यूलमध्ये कॉन्टॅक्ट स्प्रे व्यवस्थित आहे, सिस्टमॅटिक म्हणजे जे खर्चिक आहे ते एकदम कमी आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे पण खर्चामध्ये बचत होते आणि रिझल्ट सेम आहे. काहीच अडचण, सारखेच येतं रिझल्ट.
रिझल्ट सारखेच येतात. हम्म.
उलटी काळोखी तर मी तो म्हणतो सिस्टमॅटिकचा अतिवापर केल्यामुळे पानं वीक होत असतील, जास्त झाड शॉकमध्ये जात असेल, जे आपण रेग्युलर साधे स्प्रे देतो त्याच्यामुळे काळोखी पण व्यवस्थित आहे आणि गॅरवेचं प्रमाण दरवर्षीपेक्षा खूप कमी आहे.
हां. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हां. मागच्या वर्षाच्या तुलनेत या वर्षी काय जाणवलं तुम्हाला?
काळोखी चांगली वाटली, व्यवस्थित वाटली.
हम्म.
अं, झाडाची ग्रोथ चांगली आहे, फुटवा व्यवस्थित आहे आणि सेटिंग पण चांगली आहे.
हम्म. हम्म. सेटिंग जबरदस्त आहे, चांगलीच.
हो, व्यवस्थित आहे, व्यवस्थित.
आणि जर बघितलं तर तो जो काय आपण एक उल्लेख केला होता मागा बघा, तो याचा गेरव्याचा, तर पावसाचा आणि न पावसाचा काय वाटलं तुम्हाला ते?
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे अति पावसात सुद्धा गॅरवा कमी आहे आणि दरवर्षी पाऊस लिमिटेड असून सुद्धा गॅरवाचं प्रमाण वाढत होतं व लागून जायचा प्लॉट.
हम्म. प्लॉट लागून जायचं पूर्ण. ओके.
म्हणजे आतापर्यंत जवळजवळ इथपर्यंत गॅरवा येत होता, पंचवीस टक्के वर येत होता.
हां.
तर आतापर्यंत खास शेवटपर्यंत पत्ती क्लिअर आहे अजून, पूर्ण क्लिअर आहे पत्ती, काहीच अडचण नाही.
पूर्णपणे क्लिअर आहे. अ, त्यानंतर आत्ता तुम्ही जे काही एवढं पण आता सांगितलंय बरोबर, यानंतर तुम्ही एवढं सांगून समाधान करा का, समाधानी का?
हं. शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं हे पण, आणि अजून एक माझा तुम्हाला प्रश्न आहे, स्प्रे किती दिवसाला जाते आपले?
स्प्रे चौथ्या पाचव्या दिवसाला.
चौथ्या पाचव्या दिवसाला.
हो.
आणि त्यानंतर जर बघितलं आपण तर ड्रिप ॲप्लिकेशन किती दिवसाला लावू राहिले?
ड्रिप ॲप्लिकेशन पाचव्या दिवसाला.
पाचव्या दिवसाला.
हो.
यानंतर अजून माझा एक प्रश्न आहे, मागच्या वर्षाच्या तुलनेत ह्या वर्षाच्या तुलनेत खताचं प्रमाण किती जाऊ राहिलं प्लॉटला?
निम्म प्रमाण कमी झालं.
निम्म्याला निम्मा, म्हणजे तिथं निम्मा खर्च वाचला आणि स्प्रेमध्ये निम्मा खर्च वाचला.
हो. शंभर टक्के.
दुसरी गोष्ट, माणसांची बचवणूक झाली, बरोबर आहे.
हो, हो.
स्प्रे चार पाच दिवसाला असल्यामुळे पाऊस आला काही गेला काही तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम नाही.
बाकीच्यांचं तसं पाऊ पाऊस आला कोण नाही लगेच स्प्रे चालू होऊन जातात, बरोबर आहे.
स्प्रे चालू होता, बरोबर आहे. हो.
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हे मार्गदर्शन केलेला प्लॉट आहे. आणि आता तुम्ही म्हणशाल याला काय काय केलं तुम्ही सांगा, याचे पण आपण व्हिडिओ पोस्ट केलेले आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
ते व्हिडिओ बघूनच त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट केलेला आहे. आणि आता ह्या प्लॉटमध्ये असा रिझल्ट आला आपण दाखवतोय. कॅमेरा भाऊ थोडं पुढे घ्या. हे बघा, तुम्ही इथं बघू शकता सेटिंग एकदम जबरदस्त झालेली. इथं बघा तुम्ही बुड फळापासून बुडापासून फळ आहे झाडाला आणि वर वरपर्यंत फुल सेटिंग होतंय. आता हे देखील सेटिंग होणार आहे आणि पूर्णपणे प्लॉट दाखवताना ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत भाऊ, झाडं सारखे आहे का?
एकसारखं एकसारखेपणा या वर्षी आला प्लॉटमध्ये शंभर टक्के.
शंभर टक्के. आणि त्यानंतर जर बघितला तर सेटिंग एकसारखी आहे का?
आहे, सेटिंग एकसारखी आहे, फळसंख्या व्यवस्थित आहे.
फळसंख्या? आता मला एक सांगा, या थिरीला तुम्ही किती मार्क देशाल?
शंभर पैकी शंभर.
पूर्णपणे?
शंभर पैकी शंभर.
ओके, धन्यवाद मित्रांनो. भाऊ धन्यवाद, खूप खूप आभारी मी.
चला.
आणि हे मोलाचं मार्गदर्शन शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी मिळत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याकरता तुम्हाला प्लॉट रजिस्टर करावं लागेल. खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करा, प्लॉट रजिस्टर करा आणि परिपूर्ण मार्गदर्शन घ्या. धन्यवाद.